गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कार्यकर्ता हीच आपली ताकद आहे असे सर्वच राजकीय नेते म्हणत असतात. मात्र कार्यकर्त्यांच्या भावनांना विशेष महत्त्व देऊन त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेते म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जाते. त्याचा प्रत्यय सोमवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात आला. माता रमाईनगर, तुर्फेपाडा, ब्रह्मांड येथे राहणारा शिवाजी सिद्धार्थ वाघमारे हा तरुण स्विगीमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. नुकतीच त्याने रिक्षा घेतली. आज रिक्षाची डिलिव्हरी मिळाल्यानंतर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आपली नवीन रिक्षा दाखवण्यासाठी तो ठाणे महानगरपालिकेजवळ आला. डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आपल्या गाडीतून उतरताच तो पुढे आला आणि आपण रिक्षा घेतली असं सांगितलं. त्यावेळेस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रिक्षाच्या ड्रायव्हर सीटवर बसून चक्क रिक्षा चालवली. Bureau report, Swanand media, Thane.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.